आदिवासी समाजाचे जनक क्रांतीवीर बिरसा मुंडा यांना नमन. आज आपण ज्या विषयाकरता आणि ज्या गोष्टींकरता आणि ज्याचं ज्याच्यामुळे समाजाचा चौथा स्तंभ आज जिवंत आहे, आमच्यासारखे राजकारणी असतील, सामाजिक कार्यकर्ते असतील किंवा समाज व्यवस्थेला एक दिशा देण्याचं काम ज्याने आपल्या लेखणीतून निर्माण केलं आणि त्या लेखणीची धार देशातल्या पत्रकारांच्या माध्यमातून समाज व्यवस्थेला न्याय देण्याकरता निर्माण झाली, ते आपले आचार्य बाळशास्त्री जांभेकर यांना विनम्र अभिवादन करतो. आणि आजच्या आपल्या मराठी पत्रकार दिनाच्या निमित्ताने आपल्या पत्रकार संघटनेच्या माध्यमातून आजचा हा विद्यार्थ्यांच्या समक्ष आजचा हा कार्यक्रम ठेवलेला आहे. मी प्रथमतः आमचे सहकारी वसंतजी चव्हाण यांनी आपलं शुभेच्छा दिल्याच असतील, पण शिवसेनेच्या वतीने आम्ही दोघंही मिळून पुन्हा एकदा सर्व पत्रकारांना शुभेच्छा देतो. आणि या व्यासपीठावर उपस्थित पालघरचे आमदार सन्माननीय राजेंद्रजी गावित साहेब, बोईसरचे आमदार आणि आमचे जुने मित्र विलासजी तरे साहेब, सन्माननीय आपल्या पत्रकार संघटनेचे अध्यक्ष विजयजी घरत, सर्व सन्माननीय पत्रकार बंधू आणि भगिनी, मला अजूनही आठवतं, मी विद्यार्थी सेनेचा कार्यकर्ता म्हणून माझ्या कार्याला सुरुवात केली. अठ्ठावीस एकोणतीस वर्ष झालेली आहेत आणि इकडे बसलेल्या पत्रकारांपैकी बरेचसे असे पत्रकार आहेत ज्यांनी मला त्याची बाराखडी शिकवली. अजूनही जिल्ह्यात बरेचसे असे पत्रकार आहेत की ज्यांनी मला कसं प्रश्न उचलला गेला पाहिजे, कसं लोकांच्या प्रश्नांना न्याय दिला पाहिजे, राजकारण्यांकडनं समाजकारण्यांकडनं समाजाला काय अपेक्षित आहे आणि त्या प्रश्नांची सोडवणूक कशी केली पाहिजे आणि प्रश्न मांडताना उत्तरं ही आपल्याकडे असली पाहिजे, या गोष्टीची जाणीव करून दिली. मी आवर्जून उल्लेख करीन, इथे बसलेले आहेत नीरज राऊत आहेत, त्यांचे बंधू पंकज राऊत आहेत, आपल्या बोईसरचे पत्रकार पंकज राऊत असतील, पी एम सर असतील, रमा, सगळेच सिनियर पत्रकार आणि आतापर्यंत जे पत्रकार जे आता नवनवीन पत्रकार गेल्या कित्येक वर्षात निर्माण, त्यांच्याकडूनही बरंच शिकण्यासारखं आम्हाला मिळालं. इलेक्ट्रॉनिक मीडियाचे पत्रकार असतील, आमचा हर्षद मित्र इकडे बसलेला आहे, सर्वच सर्वच मित्र आहे, संदीप आहे, सर्वच आपली मत जिल्ह्यातले संघटना जरी वेगळ्या असतील, नावे तिकडे बसलेला आहे, तो आमच्या कार्यकर्ता म्हणून निर्माण झालेला पत्रकार आहे, माझा मनसेचा कार्यकर्ता होता. तर त्यामुळे आपण हेमेंद्र पाटील तिकडचा, म्हणजे सगळे आम्ही बघतो, हे एकेकांना दिले होते आम्ही, पण ते पत्रकार म्हणून निर्माण झाले आहेत. आणि जेव्हा आपला ठाणे जिल्हा एकत्र होता त्यावेळेला आपण बरंच असं म्हणतो, आज इथे गावित साहेब बसलेले आहेत, तेही त्यावेळेला तत्कालीन आमदार होते, भले ते कुठल्या पक्षात होते हा विषय नाही, बरेच लोक असं म्हणतात. परंतु आज लोकप्रतिनिधींच्या माध्यमातून त्याला बळ मिळायचं असेल तर पत्रकारांची धार जेवढी तिखट होते तेवढंच त्या लोकप्रतिनिधीला बळ मिळतं. एखादा समाजाला न्याय द्यायचा असेल त्यावेळेला समाजाला न्याय देत असताना एखादा लोकप्रतिनिधी प्रश्न मांडला, विधानसभेमध्ये मांडला, शासनाकडे मांडला, परंतु त्याला पत्रकाराची धार जेवढी तिखट आणि जेवढी धारदार होते तेवढ्या त्या लोकप्रतिनिधीच्या म्हणण्याला अर्थ प्राप्त होतो आणि मग त्या समाजाला न्याय देण्याची भूमिकाही निर्माण होते. कित्येक वेळा आम्हाला असं वाटतं, म्हणजे परखड मत मांडलं पाहिजे म्हणून मांडतो की धार जास्त पण लावली की समाज व्यवस्थेला घात निर्माण होतो. तर असेही काही पत्रकारांना आवर घालण्याची आता गरज आपलाही चांगल्या पत्रकारांकडे निर्माण झाली आहे. कारण व्हिजिटिंग कार्डवरचे पत्रकारांना आपण थांबवलं पाहिजे. स्पष्ट बोललं बरं असतं, कारण तुम्हीच आम्हाला शिकवलं आहे की स्पष्ट बोला, संधी बरोबर ना. त्यामुळे आपण आपला पालघर जिल्हा ज्या आंदोलनातून निर्माण झाला आणि त्यावेळेला पत्रकारांची भूमिका ही खूप मोठी होती, कारण जी आंदोलनं होत होती ती जिल्हा विभाजन झाला पाहिजे म्हणून होत होती. नंतर काही वेळा त्याला प्रश्न तो कुठे व्हावा, हा कुठे हा व्हावा हा विषय कालांतराने मागे पडला, पण तो पहिलं असं निर्माण झालं की आपल्याला न्याय मिळण्याकरता हा विभाजन झालं पाहिजे, तरच आपण जिल्ह्याची सगळी केंद्र या पालघरमध्ये आणू शकू, मग जव्हारला आणू शकू का पालघरला आणू शकू, हा विषय वेगळा होता. परंतु एवढा आशियातला सर्वात मोठा जिल्हा विभाजन करण्याचं श्रेय जर लोकप्रतिनिधी किंवा राजकीय व्यवस्थेसोबत सर्वात मोठं कोणाचं असेल तर ते पत्रकारांचं आहे, कोणी नाकारू शकत नाही. त्यामुळे आता विद्यार्थी इकडे बसले आहेत, तुम्हाला समजतं का मी काय बोलतोय ते? म्हणजे तुम्ही पण पुढचे पत्रकार होऊ शकता आपल्या, त्यामुळे तो नीट ऐका आम्ही काय म्हणतोय ते, बरोबर नाही भाऊ? त्यामुळे या आंदोलनाची, हे आंदोलन एका दिवसाचं नव्हतं, आज दहा वर्ष झाले पालघर जिल्हा निर्माण होऊन. त्याचे आपण फायदे तोट्याचा अभ्यास करत राहू की पालघर जिल्हा निर्माण झाल्यामुळे आपला फायदा झालाय का, काही म्हणतात नाही झाला, परंतु आपला अभिमान नक्की झाला. आणि तो अभिमान आपल्याला एक ऑगस्टलाच निर्माण होत नाही, तर दिवसाच्या प्रत्येक दिवसामध्ये जेव्हा आपण जिल्हा म्हणून पालघर लिहितो त्यावेळेला आपला अभिमान निर्माण होत असतो. आणि ह्या करण्याकरता पत्रकारांचं योगदान हे खूप मोठं आहे. आमच्यासारखे राजकारणामध्ये काम करणारे लोक, भले आमचं राजकीय अस्थैर्य हे नेहमी वारंवार ठरलं असतं, आणि मी म्हणून माझा अनुभव सांगतो की ज्या वेळेला मी भारतीय विद्यार्थी सेनेमध्ये होतो, नंतर मनसेमध्ये होतो, नंतर काही कालांतरामध्ये आमच्या राजकारणामध्ये बरेच अप अँड डाऊन्स असतात, चांगलं काम करणाऱ्यांचे पाय खेचणारे माणसं जास्त असतात. त्यामुळे मग त्यावेळेला राजकीय अस्थिरतेमध्ये काय करावं असा प्रश्न निर्माण झाला. त्यावेळेला मीही काही पत्रकारांना, नीरज भाऊ बरोबर ना, म्हणजे आम्ही कित्येक वेळा पत्रकारांना विचारलं काय करू मी, तर मला काम तर करायचं पण पाय खेचणारे जास्त आहेत.
तर काम करू की काम नको करू? विलासजी, म्हणजे आपण नाही का, तुम्ही पण झेडपी सदस्य, आपण सुरुवात तुमची आपल्या जंगलपट्टी भागातून झाली आहे. पहिलं पाणी पालघरला, नंतर वसई विरारला, बरोबर ना? आंदोलन आपण केली आहे. तर असं व्हायचं की.